नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. आणि ज्या पोलीस भरतीच्या उमेदवारांचे अर्ज भरायचे राहिले आहेत अशा उमेदवारांसाठी ही एक चांगली खुशखबर आहे मित्रांनो. आणि या खुशखबरीमध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. तारीख तर वाढलेलीच आहे, पण त्याही व्यतिरिक्त काही कागदपत्र असे आहेत की ते कागदपत्र तुमच्याकडे जर असतील तर ते असणं गरजेचं आहे, कारण तशा आरक्षणामधून आपल्याला नक्कीच या पोलीस भरतीमध्ये आपलं म्हणजे लागण्याचे भरपूर चान्सेस आहेत मित्रांनो. त्यामुळे हे महत्त्वाचं अपडेट आहे, आपण पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आपलं या MahaMarathi tech यूट्यूबमध्ये मी रामेश्वर नवटके स्वागत करत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अशी काही कागदपत्र आहेत की त्या कागदपत्रामुळे आपण नक्कीच या भरतीमध्ये लागू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अपडेट असा आहे की एकतर या अगोदर 31 मार्चपर्यंत अर्ज भरण्याची तारीख होती, ती आता 15 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता हे वाढवण्याचं कारण काय, तर जे मराठा समाजाला 10% आरक्षण मिळालं होतं आणि SEBCचे प्रमाणपत्र हे सेतू सुविधा केंद्रातून निघत नव्हते, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे त्या उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी अडचण येत होती, कारण त्यांच्याकडे ते SEBCचं प्रमाणपत्र नव्हतं आणि SEBCचं प्रमाणपत्र असून सुद्धा अर्ज भरता येत नव्हता, तर त्यासाठी नॉन क्रिमिलेयर सुद्धा लागत होतं मित्रांनो. आणि याही व्यतिरिक्त आणखी काही कागदपत्र आहेत जे आपल्याकडे जर असतील तर नक्कीच आपण आणखीही 15 एप्रिलपर्यंत अर्ज भरता येणार आहेत, त्यामुळे त्या कागदपत्रांचा लाभ घ्यावा. आता मी ते कागदपत्र तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. आणि या SEBC प्रमाणपत्रामुळे मराठा समाजाला तर अर्ज भरता येत नव्हते, पण इतरही समाजातील काही उमेदवारांचे अर्ज भरायचे राहिले होते, त्यांनाही या SEBCमुळे नक्कीच अर्ज भरण्यासाठी वेळ मिळालेला आहे. म्हणून मित्रांनो, जर तुमचा अर्ज भरायचा राहिला असेल तर अशी काही कागदपत्र आहेत, आता ती कागदपत्र तुम्हाला सविस्तर सांगतो. तर महत्त्वाचं कागदपत्र त्यामध्ये 10वी आणि 12वी म्हणजे SSC आणि HSCचं उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्यानंतर जन्मदाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे MSCIT, त्यानंतर आपण जर खेळाडू असाल तर खेळाडूचं प्रमाणपत्र सुद्धा यामध्ये समावेश करणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर, माजी सैनिक असाल तर माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, त्यानंतर जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही वापरा यामध्ये, कारण भरतीचे चान्सेस आहेत. त्यानंतर पोलीस पाल्य प्रमाणपत्र असेल ते, भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र जर असेल तर, अंशकालीन प्रमाणपत्र असेल तर, EWS प्रमाणपत्र, NCC प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र जर ज्या उमेदवाराकडे यावरीलपैकी मी जेवढे सांगितले त्यापैकी जर असतील तर नक्कीच या कागदपत्राचा उपयोग आपण या भरतीसाठी करावा. या माध्यमातून आपल्याला नक्कीच भरती होण्याचे बरेच चान्सेस आहेत मित्रांनो. त्यामुळे काटेकोरपणे अर्ज भरायचा, अर्ज सविस्तर भरायचा, अर्ज चुकला नाही पाहिजे याची संपूर्ण काळजी घ्यायची मित्रांनो. आणि तारीख तर वाढलेली आहे, त्यामुळे जेवढ्या लवकर भरता येईल तेवढ्या लवकर भरायचा. आणि मराठा समाजातील तरुणांना असं हे अपडेट आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वांनाच या मराठा प्रमाणपत्रामुळे जी तारीख वाढलेली आहे त्या तारखेचा सर्वच उमेदवारांना फायदा होणार आहे. म्हणून मित्रांनो असं अपडेट होतं. आपल्याला अपडेट कसं वाटलं नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि आपल्या इतर बांधवांना, इतर पोलीस भरतीचे अर्ज भरणाऱ्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा मित्रांनो. थांबूया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.